नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत घोरणे. घोरणे म्हणजे काय नेमकी? आता तुम्ही आपण जवळच्या पाहता, जवळच्या माणसांना शेजारी झोपलेलं किंवा कोण असेल घरातील वडीलधारी माणूस, ते घोरत असतील तर ते कशामुळे घोरतात, नेमकं त्या घोरण्याचं प- कारण काय, हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर तुम्ही जर पहिल्यांदा व्हिडिओवरती चा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. तर आपण आज जाणून घेणार आहोत, तुम्ही जो झोपेत जोरात घोरता का? जर हो असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. किंवा तुमच्या झोपण्यामुळे बऱ्याचदा काय होतं, आपण झोपतो, आपण झोपेत घोरतो, पण आपल्या झोपेच्या घोरण्यामुळे काय होतं, शेजारच्याची झोप उडते. घोरणे फक्त सवय नाही, ते आरोग्याचा इशारा आहे. समजून घ्या मंडळी तुम्ही, मी काय म्हणलं, ते फक्त सवय नाही, आरोग्याचा इशारा आहे. आता म्हणजे घोरणे म्हणजे नेमकं नक्की काय, तर हे आपण जाणून घेणार आहोत. झोपेत श्वास घेताना झोपेत श्वास घेताना घशातून जाणाऱ्या हवेचा मार्ग अरुंद झाला. झोपेतून श्वास घेताना जे आपल्या श्वास घेतलेला आत जातं, हवा जी आत जाते, श्वास लंग्स फुफ्फुसामध्ये जाते, त्याचा जर मार्ग अरुंद म्हणजे छोटा झाला तर जो आवाज येतो ना, यालाच घोरणे म्हणतात. आता घोरण्याचे मुख्य कारणे काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर घोरण्याचं पहिलं मुख्य कारण आहे नाक बंद होणे. आता नाक बंद कशामुळे होऊ शकतं, वेगवेगळे कारण आहेत. आता ह्या सर्दीच्या दिवसांमध्ये काय होतं, कफ होतो. कफ झाल्यामुळे कुठं नाकात घशात कफ झाल्यामुळे काय होतं, घोरणे वाढतात. म्हणजे हवा इथून जाते, नाही तर जर ब्लॉकेज झालं म्हणजे नाक बंद झालं तर घोरणार माणूस घोर घोरू शकतो. परत पाठीवर झोपायची सवय असेल तर, पाठीवर म्हणजे सरळ झोपलं उतान तोंडवर करून तरीसुद्धा माणूस घोरू शकतो. किंवा अजून कशामुळे घोरू शकतो, घशातील स्नायू सैल झालेले असले, आता घसा आहे तर आपला घसा आहे, ह्याच्यातले जर स्नायू सैल लूज झाले असले तरीसुद्धा माणूस घोरू शकतो. वजन जास्त असणे, जर तुमचं वजन जास्त असेल तरीसुद्धा माणूस घोरू शकतो. आता दारू किंवा झोपेची औषधं, आता एखादा माणूस आहे अँझायटी डिसऑर्डर वेगवेगळे कारण आहेत, त्याला जर झोप येत नसेल तर ते ते झोपेची गोळी खात असेल किंवा खूप सारं टेन्शन असेल, दारू वगैरे पित असेल तरीसुद्धा त्याला काय होऊ शकतं, घोरू शकतो तो. आयुर्वेदानुसार कारण काय सांगितलेले आहेत. आता कफदोष वाढला की झोप येऊ शकते. आता कफदोष वाढला काय होणार, नाक बंद होणार. मी आधीच सांगितलं तुम्हाला, नाक बंद झालं तेच काय होणार, घोरणार तुम्ही झोपेत. परत मेन मेन मेदू मेदधातू वाढ. आता मेदधातू वाढ झाली म्हणजे मेद म्हणजे काय, लठ्ठपणा झाला, तुमचं शरीर तुम्ही लठ्ठ झाला, त्याच्यामुळे सुद्धा म्हणजे जास्त वजन वाढलं तरीसुद्धा तुम्हाला घोर घोरणार तुम्ही. म्हणजे जर तुम्हाला अग्निमांद्य झालं, म्हणजे जे खाल्ल्याला जर उशीर लागत असेल पचायला तरीसुद्धा काय होणार, तुम्ही घोरणार. का घोरणार? कारण अग्निमंद म्हणजे तुमचं अन्न पचत नाही. नाही पचलं म्हणून काय राहते, ते पोटात नीट राहते आणि पोटात नीट राहिलं म्हणजे तुम्हाला वेगवेगळे आजार हो त्याच्यामुळे होतात, त्याच्यामुळे तुम्ही घोरता. आता अजून प्राणवाह स्रोतस एक असतो, त्याला जर बाधा निर्माण झाली तर तुम्ही घोरणार तुम्ही. आता आता घोरता तुम्ही, एवढं सगळं झालं. आता धोक्याची लक्षणे कधी आहेत का? तर हो, धोक्याची लक्षणे आहेत, मी सांगतोच. तत्पूर्वी जर तुमचं नाक बंद होत असेल किंवा पा तर तुम्ही ते नाक बंद का होतंय, तात्पुरतंच होतंय का सतत होतंय ते जाणून घेतलं पाहिजे. जर सतत नाक बंद होत असेल तर काय काय कारण आहे ह्याचं, ते नाक नाकाचे जर डॉक्टर आहेत म्हणजेच ई एन टी स्पेशलिस्टकडे जाऊन तुम्ही भेटलं पाहिजे. जर पाठीवर झोपण्यामुळे होत असेल तर तुम्ही डाव्या कुशीत झोपलं पाहिजे, म्हणजे डाव्या अंगावर झोपलं पाहिजे. जर तुमचं वजन जास्त असेल त्याच्यामुळे तुम्ही घोरत असाल तर तुम्ही वजन कमी करण्यावर लक्ष दिलं पाहिजे. जर तुम्हाला सारखं कफ होत असेल त्याच्यामुळे घोरत असाल तर तुम्ही कफ कमी केला पाहिजे. आता कमी कराय कफ कसा कमी करायचा ते तुम्हाला सांगतो. कफ म्हणजे काय, स्निग्ध उष्ण असले आहार खाल्ले कफ वाढतो, म्हणून तुम्ही ते तसलं टाळलं पाहिजे. आता परत जर अग्निमांद्य झाले असेल तर तुम्ही जेवणात वगैरे लवंग वगैरे यूज करू शकता, वापरू शकता, त्याच्यामुळे तुमचा लठ्ठपणा कमी होईल. आता काय धोक्याची लक्षणे आहेत का? हो, धोक्याची लक्षणे आहेत. तत्पूर्वी मंडळी, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जवळच्यांना शेअर देखील करा. आता धोक्याची लक्षणे काय आहेत का? हो, धोक्याची लक्षणे काय आहेत? पहिलं, झोपेत श्वास थांबणे. आता तुम्ही श्वास घेताय आणि झोपेत श्वास घेता घेता अचानक श्वास थांबला, तुम्हाला श्वास येईना, असं करायला लागलं तुम्ही झोपेत, तर ह्याचे कारण काय, झोपेत श्वास थांबलाय तुमचा आणि तुम्हाला डॉक्टरांकडे जावं लागेल दुसऱ्या दिवशी किंवा लगेच शक्य असेल तर लगेच डॉक्टरांकडे जावा. आता सकाळी म्हणजे झोपेतून उठल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जर थकवा जाणवत असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, कारण हे एक धोक्याचं लक्षण आहे. आता तुम्हाला सारखी दिवसा जर झोप येत असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे लगेच गेलं पाहिजे, हेही देखील धोक्याचं लक्षण आहे. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेतून उठल्यानंतर डोकेदुखी होत असेल, हे धोक्याचं डोक धोक्याचे लक्षण आहे. हे स्लीप स्लीप ॲपनिया असं एक आजार आहे, त्याचं हे लक्षण असू शकतं. तर तुम्ही एवढे सगळे मी चार पाच लक्षण सांगितले, ते जर असतील तर तुम्ही डॉक्टरांकडे तुरंत भेट द्यावी. कुठल्या कुठल्या झोपेत श्वास थांबत असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे लगेच गेले पाहिजे. सकाळी थकवा जाणवत असेल तरीही डॉक्टरांकडे लगेच गेलं पाहिजे. दिवसात झोप येत असेल तरी पण डॉक्टरांकडे लगेच गेलं पाहिजे आणि जर झोपेतून उठल्यानंतर डोकेदुखी होत असेल तरीही डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. आता काय घोरणं कमी करण्यासाठी काय उपाय आहेत का? उपाय आहेत, डॉक्टरांकडे गेले पाहिजे. पण डॉक्टरांकडे न जाता काही घरगुती उपाय आहेत का सोपे? तर हो आहेत. घोरणं कमी करण्यासाठी पहिला साधा उपाय तुम्ही काय करू शकता, डाव्या कुशीत झोपा, म्हणजे डाव्या साईडवर झोपायचं. हे डाव्या साईडवर झोपणं हे बेस्ट पोझिशन सांगितलेलं आहे. आता मी का बेस्ट आहे, कोणत्या कुशीत झोपलं पाहिजे, कोणत्या ह्यात नाही झोपलं पाहिजे, याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल त्याविषयी तर तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की बघा. आता झोपण्याआधी गरम पाणी प्या. आता गरम पाणी, कोमट पाणी पिल्याचे मी फायदे सांगितले आहेत. तुम्हाला हे देखील माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की त्याची माहिती घेऊ शकता. परत रात्री जड किंवा तेलकट अन्न टाळा. म्हणजे थंडीच्या दिवसात मी तेलकट खायला लावले, पण काय आहार घ्यावा हे थंडीच्या दिवसात सांगितले, पण खूप जास्त तेलकट जड अन्न रात्री खाऊ नका, कारण पचायला टाईम लागतो. पचायला टाईम लागल्यामुळे पचनशक्ती आपले रक्त सगळं तिकडेच जातं आणि त्याच्यामुळे कफ जे आपल्या नाकात तयार होतो तो तिथंच राहतो, शरीर त्याला बाहेर काढायला मदत करत नाही, त्याच्यामुळे तुम्ही घोरू शकता. नाकात तुम्ही तिळं तेल टाकू शकता, म्हणजेच नस्य, पण हे करू नका. तुमच्या जवळच्या वैद्यांना विचारल्याशिवाय हे करू नका. आता वजन नियंत्रित ठेवा. जर वजन जास्त खूप जास्त असेल तर वजन कमी करा, नियंत्रित ठेवा. आता वजन कसं नियंत्रित आहे का आपलं कसं ओळखायचं, एक बी एम आय म्हणून असते, बॉडी मास इंडेक्स, ते जवळच्या डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही जाणून घेऊ शकता. जर तुम्हाला तेही शिकायचं असेल बी एम आय म्हणजे बॉडी मास इंडेक्स हे कसं ओळखायचं, तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा बॉ बी एम आय म्हणजे बॉडी मास इंडेक्स. आता कधी डॉक्टरांना दाखवावे तुम्हाला सांगितले मी, आता धोक्याची लक्षणे सांगितली, आता कधी डॉक्टरांना दाखवावे ते देखील सांगतो. घोरणे खूप वाढलेले असेल तुमचे, श्वास मध्येच मध्येच थांबत असेल, दिवसा प्रचंड झोप येत असेल तर तुम्ही डॉक्टरांना लगेच दाखवलं पाहिजे. एवढं सगळं सांगितलं मंडळी. जर तुम्हाला याच्यातील एकही माहिती चुकीची वाटली तर लगेच मला कमेंट करून सांगा. माझं चॅलेंज आहे तुम्हाला, एक देखील माहिती चुकीची नसणार आहे यामधील. एवढं सगळं मी तुम्हाला सांगतो मंडळी, खूप कष्ट करतो, व्हिडिओ बनवतो चांगले चांगले. जर तुम्हाला तुम्हीही मला मदत करा, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. घोरणे दुर्लक्ष आणि घोरणे दुर्लक्ष करू नका. योग्य वेळी योग्य उपाय केल्यास झोपही चांगली येते आणि आरोग्यही चांगले राहते मंडळी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. एवढं कृपा करा मित्रांनो मंडळी. धन्यवाद.